कांदा धुवून काढा.
सरा माग सरा, माग सरा, काम करू द्या.
विचार पाहुण्याला काय स्वयंपाक चाललाय म्हणून.
काय आज काय डिव्हिजन आहे? ओ जिओ.
पाहुणा तर खालीच मुटकं घालायला लागला.
अर होय,
तुम्ही सगळं अगोदर करून ठेवलं हे, मला काहीच नाही.
आज जरा पण जरा वाचलंय हनतंय, काय भानगडी काय नु? हं? होय, खांद्याचं खांद्याचं आज
हा,
कसला आबाट हातय का कसला काय
काय गाम गाम झालाय पाहुण्याचा. तुम्ही सगळी चौकून म्हणल्यावर लागा काम करून देता काय?
मला का पाहुणाच लय दिवसात लग्न लावून गेला त्याच्या हात दिसला.
<laughs> लय दिवसात न गावल्यात काय?
पाहुण्याला बघा एखादी नवरी, तो म्हणतो लग्न लावून गेला.
अरे नवरी. अहो जीव. मग तुझं कोणाचं मग?
बरं रामा, असली तर बघ म्हणतोय, असली तर बघ म्हणला की
हा, कुणाला? त्याला काय दहा म्हणे की बघ, होय त्याला काय काम आहे? अर
माळवाली का बिगर माळवाली? ते का ते बी रईस झालं.
म्हणजे वडापाव खाल्या ही कांदा भजीत आहे का नाही? बर, आधी वडापाव आहे का नाही पाहुणं? मग बघा एखादं काय कुठं भेटलं भेटलं. चला, वडापावची तयारी चालू आहे आणि सगळी बघत आहेत टाका टाका, पण आता तयार व्हायची फक्त वाट बघत आहेत. पोरं तर दमली, पोरं तर दमली, खुर्ची बसल्यात कशी रेलत आहेत.
तयार तयार काय होत नाही बारा वाजता.
मस्तपैकी वातावरण झालंय आता. चला,
रामा, आवाज आला पाहिजे का त्यात आवाज घे.
इन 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 आवाज. मग आकू आले गो, आकू तर लय लवकर आली लगो आज. वडापाव म्हणले होतं काय बाबा. आ अय का हसत इतकी? तुला बी खायचं आहे का? हं? अय काय?
हो हो बरं, दे, दे, चला मग.
ए चला चला, मोर मोर मोर, हटा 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 हटा, मग जरा जलद होत्यान. हा चला, सुरुवात झाली बरं का आता. आता शिकता सुरुवात झाली. थांबा, आता तेल तापत आहे बरं का, तापलंय बरं का बऱ्यापैकी. हो हो, कसं आहे मग?
तुला लय पटत असेल गाड्या.
हा नाही नाही, आज आज कसं आहे?
हा, कसं आहे?
हा मूड नाही आज, मूड मध्ये.
तुला लय पटत असेल आज, तुला लय पटत असेल.
हा मला तर नाही पटत, पण तुला कसं वाटतं? होय पप्पू, अरे ह्याला सांगत जा. आणि <laughs> थांब रे, टो टोपीला हात नाही लावायचा, ती टोपी मी दिंडीत ना आणली. <laughs> थांबा.
हा बरं आहे, मग दादाला जाऊ.
अजू काय आणलं या?
उरका उरका उरका, होऊन द्या बारीक मोठं काय नाही, उरका.
अरे मोडला मोडलं. बरं
मला बी तेवढा घालणार.
नाही होते, मापात होते होते माप.
कसं नियोजन आहे?
ह्यांना दाखवा मिरची आणल्यात का म्हणतात.
ए मिरच्या नुसती अशी कडक आहे ना, तो खाल्या म्हणशील. थांब थांब थांब, खाल्या खा खाल्या खाल्या.
येऊ जाऊ की आज, हा.
अरे का होय बाळ्या, लोया हसतोय रे पण. आ
वडेवाला येऊ आज.
मिरच्या या म्हणतात कवळे आणल्यात का ह्यांना?
कसा चमकतोय या हो.
हो का पाहुणे दाखवा, पाहुणे एंट्री झाली तिकडून.
अरे का पाहुणे का बरं का तसं झालंय?
काय
थांबा आता वडा सोडत्यात कसा बघा बघा या. हा टेस्टी टेस्टी, अर टेस्टी वडापाव.
थांबाव तो माग सर शिपचिप तसं टेस्टी.
हम्म व भा बघ आमची आई नुसतं पैसेच घ्यायला आहे आणि माल कोणी आणायचा?
ए नको नको नको. माल आले ना राऊत पाहुणा.
होय दाजी, तुम्ही आणता काय माल?
पुरीला नाही घेऊन कमी करू.
जा साक्षीला ह्यांना घेऊन ये. चाललंय बनवायचं आणि इकडे चाललंय
कना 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 कना
हे नाही का आणि बारका देऊ.
तळायचं. हम्म.
ते मोठा आणलाय की.
थांब जरा, थांब थांब, गार केलं.
थांब ती पलटते की.
एक बार हे टाकलं ना त्याच्यात मग.
ती बारकी सिगडी कडे आणायची का मग बारकी?
राहू द्या.
हाय सिगडी.
हो द्या हो द्या त्यांच्या मनाने दमाने. नाही काय एवढी गड दमाने हो द्या, काय नाही एवढी गडबड, कारण मालच टेस्टी ना, त्यामुळं टाइम लागतो.
हम्म
अर <laughs> आ सुट्ट पैसे ना गो कशाला <laughs> लय वात्यान.
पैसे सुटा ना म्हणा.
घ्यायचं का हे?
दम मला पोरांची गमत काय चालली ते बघू द्या.
हे जास्त योग्य एका गाण्याला कमीत कमी
कसं आहे मग? लय खाऊ नका अजून दुपारी गुलाबजाम आहेत. हो हाय ना. हम्म रात्री झोप झाली नाही काय ना मला वाटतं. बघू झाली झाली. तुझं कसं काय बरं? ते कसं टांगड्याला लोंबतोय तो, हो टंगडी उभा राहतोय. धरा धरा लवकर पळून जाई ना. आहा
अरे पराशे किलो मिळेल काय?
मग बंडा कसं आहे?
छान, एकदम मजेत.
आमचा बंडा गुजरात वरनं आलाय बरं का, सुरत वरनं आहे का नाही? आणि आज काय माहिती का, वडापाव टेस्टी टेस्टी.
वडापाव
हा आणि त्याला मिरची बी आहे. <laughs> चला मग असं ते ह्या दोघांचं काय नियोजन आहे बघू आपण. <laughs> लोण्या ए लोण्या <laughs> तुझा निघला, काय अडचण नाही होय दाजी.
आयो
अर अरे ताळ्या <laughs> कुठं
तुम्हाला कधी कधी लागणार आहे?
पेपर खाली टाकूनच ना मग ही दोतार त्या ह्याच टाकायचं.
नाही मग गाब्याला घ्या कोरडं कर थोडं फडक्याने मोठं गाम्याला घे.
कांदा सांडला काय? हे आता कलर आलाय वड्याला, छान कलर आलाय का आता. होय कसं आहे रे मग?
जमते वडापावचा मेनू काटेरी भजी तिसरा
हाय ना आले का? आज कितवा दिवस आहे पण? कितवा दिवस आहे आज? तिसरा दिवसाला मिमू वडापाव. हम्म आयला पण लय बिनाना लाल होतो या, जरा जास्त लाल दिसतोय मापात.
नाश्त्यासाठी.
हा बस बस, चला मग असू द्या. या वडापाव खायला सगळीजण. होय लांबको, ए लांबको लांबको ला ह्यानच त्याच्या वय सारखी. ए वडापाव या खायला मग. म्हणजे
माणसे आता येत असते.
तुम्हाला नसेल आवडत वडापाव?
नाही, वडापाव नाही आवडत.
आवडतो लोक नाही ना?
नाही, वडापाव नाही आवडत. नाही नाही, भजी काढायची.
मग काय आवडतं? भजी. हा तुमच्यासाठी भजी. बर
पाहुणा घेर त्यात चांगला मोठे आहेत नाही.
कसं आहे? हाय ना बरं? काय अडचण नाही ना? पण ही तू ही चार दिवस आहे परत.
कवा सुई होय, मेवण्या मेवण्या फिवण्याला सांग की कवा सुई करायची म्हणा.
हा होय, ही चार दिवस आहे परत काय करायचं?
हाय काय कुठे?
ती काय मोकार आहे काय त्याला? हा, मी फार हेच करीन.
<laughs>